जातीच्या समस्या सुटत नसल्याने वसंतराव नाईक चौकामध्ये आमरण उपोषण. विदर्भाध्यक्ष राठोड यांच्याकडून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण. पुसद प्रतिनिधी. बंजारा व विमुक्त जाती भटक्या जमातीच्या समस्यांसाठी वारंवार अर्ज, विनंती, धरणे आंदोलन, यात्रा करूनही समस्या सुटत नाही. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस पासून येथील वसंतराव नाईक चौकामध्ये विदर्भ अध्यक्ष दिनकर राठोड यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाला बसत असल्याचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेत. येथील नाईक चौकामध्ये उपोषणाला बसलेल्या विदर्भ अध्यक्ष राठोड यांनी बंजारा समाजाला त्यांना राज्याच्या धर्तीवर अनुसूचित जमातीचे प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे, नियुक्ती जाती प्रवर्गात सुरू असलेल्या बोगस राजपूत भामटा घुसखोरी रोखण्यासाठी एस I T स्थापन करण्यात यावी, संत सेवालाल महाराजांच्या जयंतीला दिनांक पंधरा फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रावर शासकीय सुट्टी जाहीर करावी. गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. त्या कालावधीत गोर सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. प्रत्येक तांड्यात घरकुल योजना राबवून प्रत्येकाला घरकुल उभे करून द्यावे. गावखेड्यातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पांदन रस्ता करून द्यावा. गोरबोली भाषेला राज्यभाषेचा दर्जा देण्यात यावा. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळमधून बंजारा समाजातील नवोद्योजकाला नवोद्योजकाला पंचवीस लाखांचे कर्ज विनाअट देण्यात यावे. लोककलावंत, शाहीर, भजनीकारी व त्यांच्या साथीदारांना दरमहा पाच हजार रुपये मानधन देण्यात यावे. यासह इतरही मागणीसाठी विदर्भ अध्यक्ष दिनकर राठोड यांच्या नेतृत्वामध्ये आमरण उपोषण सुरू झाले. त्या उपोषणाला बंजारा समिती, एस टी आरक्षण कृती समिती, अखिल भारतीय तांडा सुधार समिती, अखिल भारतीय बंजारा युवा सेना, शेतकरी संघर्ष सेना व बंजारा क्रांती दलाचा पाठिंबा आहे.
राईट.
मी दिनकर सुदाम राठोड उपोषण करते. मी बंजारा समाजाच्या काही मागण्यासाठी आमरण उपोषण दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीसपासून वसंतराव नाईक चौक, पुसद येथे सुरू केले आहे. माझ्या बंजारा समाजाच्या मागण्या आहेत त्या एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ या कालावधीमध्ये बंजारा समाज हा ऑलरेडी एस टी कॅटेगरीमध्ये होता, तो पूर्ववत कर करण्यात यावा. त्यानंतर विमुक्त जातीमध्ये जे बोगस राजपूत आलेले आहेत त्यांच्यावर एस I T चौकशी लावून ते बोगस जे आहे त्यांना बाहेर काढण्यात यावे. त्यानंतर संत सेवालाल महाराज पंधरा फेब्रुवारीला यांची जयंती असते, या जयंतीला महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय सुट्टी जाहीर करावी. तसेच महाराष्ट्रामध्ये गोर सेनेनं जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको आंदोलन केलं होतं, त्या कालावधीत जे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते हे गुन्हे पण मागे घेण्यात यावे. या रा मागण्यासाठी मी उपोषण सुरू केलेले आहे.
आत्तापर्यंत आपल्याला पत्रव्यवहार काय झाला यांच्याकडून, शासनाकडून?
काल तहसीलदार साहेब येऊन गेले आहे, आज एस डी ओ कार्यालयातून येऊन गेले आहेत, फक्त भेट दिली आहे. आम्ही तुमचं पत्रव्यवहार वरील शासन स्तरावर केलं आहे आणि उपोषण मागे घ्यावं असे ते विनंती करत आहे.
आपला काय विचार आहे याच्या पुढे?
हां, जिथपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, कारण आम्ही ऑलरेडी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पन्नास सॉरी एकोणीसशे पन्नास ते साठ या कालामध्ये ऑलरेडी आम्ही एस टी कॅटेगरीमध्ये होतो आणि आता पण आहे. तेलंगणा, मेघालय, राज त्याच्यानंतर बिहार, आसाम या राज्यामध्ये पण एस टी कॅटेगरीमध्ये आहे ना ऑलरेडी. त्यामुळे आणि आमचा समाज हा संपूर्ण मा देशात असल्यामुळं आमची बोलीभाषा एक आहे, पेहराव एक आहे आणि आमचं दैवत एक आहे. सर्व एक असताना आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी जे टाकलेलं आहे ते वेगवेगळ्या कॅटेगरी न टाकता कोण अनुसूचित एक नवीन कॅटेगरी निर्माण केली तरी चालेल, त्याच्यामध्ये सर्व समावेश करण्यात यावा.